शेतकरी एकजुटीचा शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग. अरे कोण म्हणते करत नाही? अरे कोण म्हणते करत नाही? शेतकरी एकजुटी.
जिल्हा प्रशासनाची भेट घेतली, पण नेमकं तुमच्या भेटीवेळी जिल्हाधिकारीच गैरहजर आहेत.
जिल्हाधिकाऱ्यांना खरं तर मी जिल्हाधिकारी शेतकऱ्यांच्याबरोबर नीट वागत नाहीत, शेतकऱ्यांशी त्यांचं वर्तन चांगलं नाही, उद्धटपणानं ते वागतात आणि म्हणूनच शेतकरी म्हणजे काय अतिरेकी आहेत काय हे विचारायलाच मी जिल्हाधिकाऱ्यांना आलेलो होतो, परंतु बैठकीचं कारण सांगून जिल्हाधिकाऱ्यांनी इथं थांबायचं टाळलेलं आहे. पण काही फरक पडत नाही. अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं आम्ही इशारा दिलेला आहे, प्रशासन जर का आगळीक करणार असेल, प्रशासन जर का सरकारच्या दबावाला बळी पडून शेतकऱ्यांच्यावर जर दमननीती वापरणार असेल तर आम्ही सुद्धा जशास तसं उत्तर दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. या ठिकाणी हे स्पष्ट झालं. अजून बऱ्याच गोष्टी अस्पष्ट आहेत. भूमी संपादनाच्या संदर्भामध्ये नेमका काय धोरण आहे याच्याबद्दल प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती नाही. मात्र बाहेर या रस्त्याचे समर्थन करणारे अफवा असं पसरवतात की एवढे कोटी मिळणार, तेवढे कोटी मिळणार, परंतु अजून असं अधिकृत काही ठरलेलं नाही. तरीसुद्धा लोकांची दिशाभूल करण्यासाठी अशा प्रकारच्या अफवा उठवल्या जात आहेत आणि जमिनीचा सर्वे करण्याचा प्रयत्न होतो आहे. आम्ही त्यांना सांगितलं की शेतकऱ्यांनी मेहनत करून जमिनी पिकाऊ केलेल्या आहेत, बागायती केलेल्या आहेत, त्यासाठी अमाप खर्च केलेला आहे. शक्तिपीठ आणि सुरत चेन्नई महामार्ग काही काही गावातून गेलेला आहे. त्या गावामध्ये खरं तर शेतकऱ्यांना जमीनच शिल्लक राहत नाही, अनेक शेतकरी भूमिहीन होत आहेत आणि मुळामध्ये या शक्तिपीठ महामार्गाचा स्थानिकांना काही फायदा नाही, त्यामुळं या रस्त्याला आमचा विरोध आहे. करायचा असेल तर समुद्रामध्ये पिलर बांधून पूल करता तसा पिलर बांधून तुम्ही वरच्यावर रस्ता घेऊन जा, आमचं काय म्हणणं नाही, असं स्पष्ट प्रशासनाला स्पष्ट शब्दात आम्ही सांगितलं आहे.
एक चीड येणारं वक्तव्य जे आहे ते भाजप आमदार लोणीकर यांनी केलेलं आहे की तुमच्या बापाला 6,000 महिना पंतप्रधान मोदी आमचा बाप देतो, तुमचे बहिणी आया बहिणीला सुद्धा पैसे आमचं सरकार देतं, असं एक वक्तव्य लोणीकरांनी केलं आहे.
ही जी भाषा आहे ही सत्तेचा माज आल्यानंतर आलेली भाषा आहे.
खरं तर मोदींनी 6,000 रुपये दिले, मोदींनी 1,500 रुपये दिले, मोदींनी मोबाईल दिला, मोदींनी अमुक दिलं तमुक दिलं असं सांगणाऱ्यांना बबनराव लोणीकरांना माझं आव्हान आहे, मीच तुमच्या गावात येतो, पारावर घोंगडं टाकून हिशेबाला बसू. माझ्याकडे हिशेब तयार आहे. तुमच्या आवडत्या मोदींच्या धोरणामुळं, आयात निर्यात धोरणामुळं 9,000 रुपये क्विंटलनं विकला जाणारा सोयाबीन 3,500 रुपये क्विंटलनं विकला गेला. 5,500 रुपये क्विंटल पाठीमागं तोटा झाला. जवळपास राज्यातल्या एका वर्षात गेल्या वर्षी 35 ते 40 हजार कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्याचं झालं. हाही हिशेब आमचा तयार आहे. त्याचबरोबर मोदी साहेबांच्याच कृपेनं, त्यांच्या धोरणामुळं 400 रुपयाला मिळणारा DAP 2,000 रुपयाला मिळायला लागला. हाही हिशेब आमच्याकडे तयार आहे. हा सारा हिशेब मी घेऊन यायला तयार आहे शेतकऱ्यांच्या वतीनं. त्यांनी मोदींच्या वतीनं हिशेब घेऊन यावा आणि मग पारावर बसून हिशेब करू आणि ज्या कुणाकडे काय पुरतं आहे त्याचाही हिशेब होईल.
ठीक, ओके, thank you.